जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्या दालनात राज्याच्या मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियाना संदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार येथे पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्या दालनात मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज या शासनाच्या महत्त्वाकांक्षी अभियानाला शासन निर्णयद्वारे मान्यता देण्यात आली असून, यामध्ये राज्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतींना त्यांच्या कामगिरीनुसार प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढविणे, तसेच त्यांना स्पर्धात्मक वातावरणात नवी ऊर्जा देणे, शासकीय योजनेची प्रभावी व जलद गतीने अंमलबजावणी करणे, योजनांचा लाभ ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे व त्यातून ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान उंचावणे या उद्देशाने सदर योजना तयार करण्यात आली असून, ग्रामपंचायतमध्ये लोकसहभागाची चळवळ निर्माण करणे, ग्रामीण सेवा देणे, त्यांचे आरोग्य, शिक्षण, उपजीविका, सामाजिक न्याय या क्षेत्रामध्ये ग्रामपंचायतींचा सहभाग वाढवणे यासाठी सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षापासून दिनांक सप्टेंबर 17 ते डिसेंबर 31 या कालावधीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात येत असून, या संदर्भात माहिती देण्यासाठी नंदुरबार पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्या कारणात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते व यावेळी नंदुरबार पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल बिराडे यांनी या संदर्भात संपूर्ण माहिती दिली आहे. यावेळी ग्रामपंचायतींचे विस्तार अधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी अनिल बिराडे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती नंदुरबार, आपणा सर्वांना आवाहन करतो की आपल्या गावाचा विकास, प्रगती आणि उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दिनांक 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत राबविण्यात येणार आहे. हे अभियान सुशासन युक्त पंचायत, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, मनरेगा व इतर योजनाशी अभिसरण, सक्षम पंचायत, उपजीविका विकास, सामाजिक न्याय या सात बाबींवर राबविण्यात येणार आहे. हे अभियान आपल्याला शिक्षण, आरोग्य, पाणी, स्वच्छता आणि रोजगार या क्षेत्रात पुढे जाण्याच्या नव्या संधी देत आहे. गाव म्हणजे आपले कुटुंब, आपली शक्ती आणि आपलं भविष्य आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं आणि यथाशक्ती सहभाग नोंदवला तर कोणताही अडथळा आपल्याला थांबवू शकत नाही. ग्रामसभेमध्ये आपल्या सूचना, गरजा आणि नवनवीन संकल्पना मांडून या अभियानाला प्रोत्साहन द्या. आपला जेवढा जास्तीत जास्त सहभाग, तेवढ्या अभियानाला गाव समृद्ध आणि सक्षम राहील. ग्रामसभांमध्ये योजना आणि कार्यवाही समजावून सांगितली जाईल. सर्वांनी अभियानात सहभागी व्हा आणि आपल्या गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी पुढे या. या अभियानात सहभागी होऊन पात्र ठरणाऱ्या ग्रामपंचायतींना 15 लाखापासून ते 5 कोटीपर्यंतची भरघोस बक्षिसे देण्यात येणार आहेत. आपल्या गावाच्या उन्नतीसाठी आणि सर्वांनी या अभियानात सहभागी व्हा. आपल्या सर्वांच्या सहकार्याची मी अपेक्षा करतो. विकासाच्या मार्गावर नवा प्रवास सुरू करूया आणि नंदुरबार तालुक्याचे व जिल्ह्याचे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी काम करूया.